नमस्कार, चौदा एप्रिलची एक महत्त्वाची breaking news आहे. तुम्ही पती असाल तर पत्नीशी सन्मानाने वागा. जेव्हा पत्नीला राग येतो ना, तर पत्नी देखील पतीला बेदम बदडून काढते, हे या घटनेतून दिसून आले आहे. yawal शहरातील पंचशील नगरात एका बत्तीस वर्षीय तरुणाला त्याच्या पत्नीने किरकोळ वादातून शिवीगाळ करून मारहाण केली आणि माझ्या नादी लागला तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. ही घटना दिनांक चौदा april रोजी पहाटे घडली असून या प्रकरणी yawal police ठाण्यात चौदा april रोजी sakali दहा वाजून तीस मिनिटाला बत्तीस वर्षीय तरुणाने त्याच्या पत्नीविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. एकोणीसशे पस्तीस पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात पंचशील नगर आहे. या पंचशील नगरात एक बत्तीस वर्षीय तरुण त्याच्या पत्नीसोबत राहतो. घरगुती कारणावरून चौदा april रोजी पहाटेपूर्वी नवरा बायकोमध्ये भांडण झाले आणि संतापात पत्नीने बत्तीस वर्षीय पतीला थेट लाताबुक्क्यांनी मारहाण केली आणि तू जर माझ्या नादी लागला तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. तेव्हा बत्तीस वर्षीय पीडित या तरुणाने yawal police ठाण्यात त्याच्या पत्नीविरुद्ध आपल्याला तोंडावर लाताबुक्क्याने मारहाण करून शिवीगाळ केली आणि जीवे ठार मारण्याची धमकी दिली म्हणून तक्रार नोंदवली आहे.
नमस्ते दोस्तों, welcome to ninety six. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है. आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर. ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ फोर पॉकेट्स. पीछे दो पॉकेट्स है, सामने दो पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट. पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन बैंड का आता है. ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर.
कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ एट फिफ्टी रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कांटेक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। एट फिफ्टी में सिंगल पीस।